नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षकेतर कर्मचारी जे असतात त्या कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत गेली एप्रिलमध्ये एक जी आर आला होता. त्या जी आरच्या अनुषंगाने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती व्हायला हवी. दुसरा मुद्दा आहे अनुकंपा पदभरती. ज्या ठिकाणी एखादा शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी सेवेत असताना काही कारणास्तव नैसर्गिक त्याचा जर मृत्यू झाला असेल तर त्या ठिकाणी त्याच्या वारसांना तिथे जॉब देण्याची प्रोसेस असते, नोकरी देण्याची प्रोसेस असते, ज्याला आपण अनुकंपा भरती म्हणतो. आता अनुकंपा भरती ख-, खरं म्हणजे पदभरती नाहीच आहे, पदनिर्मिती पद नाही आहे, त्याच जागेवरती त्यांच्या वारसांना द्यायची जागा असते. पण गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी सुद्धा पदभरती करत असताना संबंधित विभागातील अधिकाऱ्यांकडनं हे जाणून बुजून टाळलं जातं. यावरती कोर्टामध्ये याचिका गेली होती आणि या याचिकेनंतर कोर्टाने असे निर्देश दिलेले आहे की वेळोवेळी यावरती आम्ही सांगून सुद्धा आमचा, अ, कोर्टाच्या निकालाचा अवमान केला जातो. सो आता इथून पुढे मात्र त्या संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई केली जाईल. सो या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया की तो जी आर काय सांगत होता आणि कोर्टाचा आदेश काय सांगतोय. आणि आता नुकतंच सप्टेंबरमध्ये गेलेलं एक परिपत्रक आहे ते मी तुम्हाला दाखवतोय. त्या परिपत्रकात, अ, शिक्षण विभागाला काय सांगितलं ते पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. हा महाराष्ट्र शासनाचा जी आर तुम्हाला दाखवतो. भरती जाहिरात कधी येणार? आता भरती करताना तुम्हाला म्हटलं मी शिक्षकेतर भरती आणि अनुकंपा भरती या संदर्भात तुमच्याशी बोलतोय मी. आणि दुसरं याचे नियम आणि निकष काय असणार ते पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं भरपूर कोर्सेस तुमच्यासाठी आम्ही लॉन्च करत असतो. टी टी दोन हजार पंचवीसची तेवीस नोव्हेंबरला होणार, त्याच्या पण बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. सी टी टीची बॅच आता सी टी टीची पण डेट अवेलेबल आता अनाऊन्स झाली. आठ फेब्रुवारीला सी टी टीची एक्झाम असणार तुमची, त्यासाठी तयारी करताना तुम्हाला सी टी टीच्या बॅचेस पण आपल्याकडे अवेलेबल आहे. पेपर वन पेपर टूची बॅच पण अवेलेबल आहे आणि टी टी प्लस सी टी ही पण बॅच अवेलेबल आहे. यापैकी जी बॅचेस तुम्हाला आवश्यकता असेल त्यानुसार आपण आपलं ॲप डाउनलोड करू शकता आणि हवी ती बॅच घेऊ शकता. यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला सव्वीस ऑक्टोबरपर्यंत ट्वेंटी पर्सेंट ऑफ चालू आहे. दिवाळी नावाचा कोड वापरायचा आहे आणि तुम्हाला ही ऑफर घ्यायची आहे. चला मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. आता हे परिपत्रक तुम्हाला मी पाठीमागचं दाखवतो, जवळपास एक महिन्यापूर्वीचं आहे. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं हे इंटरनल परिपत्रक आहे. शासन जी आर हे परिपत्रक सांगतो मी तुम्हाला. हे परिपत्रक कुणाच्या नावाने गेलेलं आहे? शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या नावाने गेलंय. कुणाकडून गेलंय तर शालेय शिक्षण क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून गेलेला आहे. विषय आहे शिक्षकेतर पदभरती बाबत आणि या संदर्भात जो संदर्भ त्यांनी दिलेला आहे ते चार पाच संदर्भ आहे. त्यातला चौथा संदर्भ आहे तो शासन निर्णय जी आर आहे, तो आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस. तो पण जी आर मी तुम्हाला दाखवतो. तर यात त्यांनी काय म्हटलंय महत्वाचे मुद्दे तुम्हाला मी फक्त सांगतो. पहिल्या त्यांनी सांगितलंय काय, <clears throat> राज्यातील खाजगी शाळांतील खाजगी शाळांतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवेत असताना निधन झाल्यानंतर बघा खाजगी शाळांबद्दल निधन झाल्यानंतर म्हणजे दोन्ही ठिकाणी, एक तर तुम्ही शिक्षक असाल किंवा शिक्षकेतर कर्मचारी असाल, निधन झाल्यानंतर त्यांचे वारसांना नोकरी देण्याबाबत संदर्भी क्रमांक एकच्या शासन निर्णयान्वये धोरण विहित केले आहे. आता संदर्भ क्रमांक एक म्हणजे हा आहे शासन निर्णय. बघा कधीच आहे, एकतीस बारा दोन हजार दोनचा हा शासन निर्णय आहे. त्या डिटेलमध्ये त्यांनी सांगितलं की त्या वारसांना कशा पद्धतीने पद द्यायचं आहे किंवा नोकरीवर घ्यायचं आहे. पुढे माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल जनहित याचिका, आता ही याचिका दाखल झाली होती त्या संदर्भात बघा न्यायालयाने अकरा ऑगस्ट दोन हजार एकवीस ला एक आदेश पारित केला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की अनुकंपा तत्वावर नियुक्ती देणे ही मानवतेच्या दृष्टिकोनातून करण्यात आलेली कृती असून शिक्षणाधिकारी यांच्याकडून शासन निर्णयाचा चुकीचा अर्थ लावून प्रस्ताव नाकारले जात असल्याचे नमूद केलेले आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं घडत आहे की आपले वडील असतील, कुणी असेल आपल्या घरातलं, तिथे त्या पदावर असतील ते आणि काही कारणास्तव त्यांचं निधन झालं असेल किंवा काही वेगळे कारण असतील, पण त्या पदावरती जर त्यांच्या वारसांनी आपला हक्क तिथे दाखवला तर बऱ्याच वेळेस हे अर्ज शिक्षणाधिकारी ऑफिसमधनं किंवा शिक्षणाधिकारी स्वतः फेटाळून लावतात, ते घेतच नाहीये. याच्यामागे बरीच कारणं असू शकतात त्यांची, पण हे चालणार नाही असं न्यायालयाने सांगितलेलं आहे. चुकीचा अर्थ लावून प्रस्ताव नाकारले जातात, त्यांना वेगवेगळी कारणं दिली जातात. वास्तविक अनुकंपा तत्वावर नियुक्ती नियुक्ती द्यावयाचे पद हे मूळतः मंजूर असते. आता लक्षात घ्या, एखादा व्यक्ती आहे, हा ए नावाचा व्यक्ती आहे, ह्या ए नावाच्या व्यक्तीचं कॅटेगरी सपोज ओबीसी आहे आणि काही कारणास्तव हा मृत्यू पावला किंवा काही घटना घडली असेल तर ह्या जागेवरती त्याचा वारसदार जो असेल तो असेल फॉर एक्झाम्पल बी, तो साहजिक की तो सुद्धा कॅटेगरी त्याची ओबीसीच असणार आहे. सो ही पदभरती नाहीच आहे, ही बिंदू नामावली नाहीच आहे, पदनिर्मिती पण नाही आहे. ओबीसीचा उमेदवार होता आणि त्या उमेदवाराचा मृत्यू झाला असेल तर ह्या जागेवर त्याच्या वारसांना त्यांना तो पण ओबीसीच असणार आहे, नो डाऊट. सो त्याला तुम्ही लगेच द्यावं. सो त्यांनी सांगितलं हे मूळतः मंजूर असतं, हे पद आहेच, पदनिर्मिती नाहीये, केवळ त्या पदावरती या तत्वांतर्गत नियुक्ती करावयाची असल्यामुळे ही नवीन पदभरती नसते बघा, किंवा ही नवीन पदनिर्मिती पण नसते, पदभरती पण नसते आणि पदनिर्मिती पण नसते, असेही निरीक्षण न्यायालयाने नमूद केले आहे. त्यामुळे या नियुक्तीवर कोणत्याही पदबंद पदभर भरतीबंदीचा व आकृतीबंध निश्चित करण्याचा प्रभाव पडत नाही, म्हणजे बिंदू नामावली असेल किंवा पदोन्नती असेल वगैरे काही प्रभाव पडत नाही असं माननीय उच्च न्यायालयाने नमूद केले आहे. यापुढे अशा प्रकारे अनुकंपा तत्वावर नियुक्ती नाकारण्याविरुद्ध याचिका माननीय न्यायालयासमोर दाखल झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कडक कारवाई कारवाई तसेच माननीय न्यायालयाच्या अवमान प्रकरणी कारवाई करण्याचे संकेतही माननीय न्यायालयाने दिलेले आहेत. सो या अनुषंगाने राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनुकंपा नियुक्तीबाबत प्रस्तावांवर निर्णय घेताना क्रमांक तीन संदर्भ अनुकंपा तत्वावर नियुक्ती द्यावयाचे नियुक्ती द्यावयाचे पद हे यापूर्वीच मंजूर पद असल्याने अनुकंपा तत्वावर पदभरतीत नवीन भरती नसल्याने ही भरती करण्यात यावी असे यांनी न्यायालयाने सांगितलेलं आहे.
सो जे जे विद्यार्थी उमेदवार असतील की सर मी अनुकंपामधून माझी पदभरती व्हायला पाहिजे होती पण माझी होत नाहीये, काही काही कारणं दिली जातात. सो विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला तुम्ही स्वतः तुमच्या ग्रुपमध्ये तुमच्या मित्रामध्ये असं कोणी असेल तर त्यांना हे परिपत्रक दाखवा, हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सांगा की तुम्हाला तिथे जॉब मिळू शकतो. साहजिक त्यांच्या घरातला एक उमेदवार गमावल्यामुळे झालेली अडचण, येणारी अडचण, इकॉनॉमिकल अडचण असेल तर नक्कीच ती या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना सेवा किंवा नोकरी दिली जाऊ शकते आणि त्यांच्या कुटुंबाची अडचण कमी होऊ शकते, लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीबाबतचा. बघा त्यात त्यांनी सांगितलंय, काय सांगितलंय, संदर्भ क्रमांक चार, तो जी आर आहे, तो जी आर मी तुम्हाला दाखवतो. त्यात सांगितलंय की दोन हजार चोवीस पंचवीस ची संच मान्यता पूर्ण झाल्यावर रिक्त रिक्त पदांचा आढावा घेऊन अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन पूर्ण झाल्यानंतर, बघा संच मान्यतेबद्दलचा सेपरेट डिटेल व्हिडिओ मी घेतलेला आहे, तो एकदा बघून घ्या. चोवीस पंचवीस ची संच मान्यता कशी अन्यायकारक असू शकते यावरती पण व्हिडिओ घेतलेला आहे, तो जी आर पण प्रॉपर मी तुम्हाला समजून सांगितलेला आहे. हा व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा बघा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन टाकतो तुम्हाला. दुसरं, अतिरिक्त झाले शिक्षक त्यांचं समायोजन पूर्ण झाल्यानंतर हे महत्वाचं बघा, शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीबाबत निर्णय घेतला जाईल. आता निर्णय घेतला जाईल पण तो आता कधी होईल त्याबद्दल अजून काही अपडेट नाहीये. आणि आत्ताही संच मान्यतेनुसार आता बिंदू नामावली तयार करण्याची प्रोसेस चालू आहे. शिक्षक भरती दोन हजार पंचवीस टेट तीनच्या अगेन्स्ट चालू आहे. सो त्याला अजून वेळ लागणार, अवकाश लागणार, अजून डिटेल डॉट असं काही सांगता येणार नाही, पण तरी म्हटलं तर एक पाच ते सहा महिन्यांचा अजून कालावधी जाण्याची शक्यता असणार आहे, लक्षात घ्या. नाही घेतलं जाईल तोपर्यंत कोणत्याही प्रकारची शिक्षकेतर भरती करण्यात येऊ नये असे आपण आपल्या स्तरावरून सर्व संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांना कळविले आहे. अनुकंपा तत्वावरील भरतीबाबत ते पण तुम्हाला मी आता सांगितलं, तेच त्यांनी परत रिटर्न इथे रिपीट केलेलं आहे. सो अनुकंपा भरती आणि शिक्षकेतर भरती ह्या दोन्ही भरतीबाबत त्यांनी दिलेलं हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. अनुकंपा भरतीबाबत मात्र जे जे विद्यार्थी तुमच्या आजूबाजूला असेल त्यांना नक्की हे, हे नोटिफिकेशन दाखवा, हे परिपत्रक दाखवा. आणि दुसरं म्हणजे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती अजून तरी वेटिंगवरच आहे, त्याबद्दल अजून काही अपडेट नाही, फक्त घे घेण्यात येणार आहे. कधी घेण्यात येणार आहे तर ही संच मान्यता, अतिरिक्त शिक्षक त्यांचं समायोजन आणि आता शिक्षक भरती टेट तीनच्या अगेन्स्ट, त्याच्यानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची ॲड येऊ शकते. सो त्याला भरपूर वेळ जाऊ शकतो. किती वेळ जाईल, एक साधारणतः ढोबळमाने अंदाज आला तर पाच सहा महिने कमीत कमी लागू शकतात, त्याच्यापेक्षा जास्त लागण्याची शक्यता आहे. आता या संदर्भातला जो जी आर आहे तुम्हाला मी जी आर पण दाखवतो. हा चार एप्रिल दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. त्यात त्यांनी सांगितलं आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचे व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्याबाबत. यामध्ये तुम्हाला माहिती असेल, याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी घेतला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुम्हाला मी देतो. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये पाच वेगवेगळी पदं असतात. ह्या पाच पैकी आता इथून पुढे फक्त तीनच पदं भरली जाणार आहे. वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक हे दोघं गायब होऊन जातील आणि तीनच पदं इथे भरली जाणार आहे. हे तीन पदं कोणती असणार आहेत ते पण ह्या जी आर मध्ये त्यांनी सांगितलं. बघा इथे शासन निर्णय झाला आहे आणि ह्या शासन निर्णयामध्ये ही तीन पदं इथून पुढे असतील कार्यरत. कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक हे तीनच पदं त्या ह्या अटीच्या अंतर्गत भरले जातील. या संदर्भात डिटेल व्हिडिओ मी घेतलाय, परत परत मी तुम्हाला सांगतो, तो व्हिडिओ बघून घ्या. हा जी आर आहे, ह्या जी आरमध्ये त्यांनी सांगितलेला आहे. सो अशा पद्धतीने अनुकंपा भरत पदभरती आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीबद्दल हे अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवलं. आवडलं तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अजून काही प्रश्न मनात असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका आणि व्हिडिओ आवडला तर मला कमेंटमध्ये पण कळवा. आणि इग्नाइट अकॅडमीचे कोर्सेस तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये सव्वीस ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. सी टी टीची बॅचेससुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. या सी टी टीच्या बॅचेस तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये घ्यायचे असेल तर लगेच जॉईन करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक दिली आहे, ॲप डाउनलोड करून हवं ती बॅच परचेस करा. काही शंका असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला नक्की कॉल करा. पुन्हा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.